रक्षाबंधनाचा कालचा सोहळा कल्याणकरांसाठी काहीसा वेगळा ठरला. निमित्त होतं ते लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र झालेल्या महिलांच्या सामूहिक रक्षाबंधन सोहळ्याचं. कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पुढाकारानं आयोजित या कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभल्याचं दिसून आलं. लाडकी बहीण योजनेला महाराष्ट्रातील महिला वर्गाकडून प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय. रक्षाबंधनाच्या पूर्वीच महाराष्ट्रातील लाखो महिलांच्या खात्यात या योजनेचे पैसे जमा झाल्यानं आनंदाचं वातावरण आहे. त्यातच काल असलेल्या रक्षाबंधनामुळं हा आनंद आणखीनच द्विगुणित करण्याचं काम केलं. या पार्श्वभूमीवर या महिला भगिनींप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासह बहीण भावाचं नातं आणखी घट्ट करण्याच्या उद्देशानं आमदार विश्वनाथ भोईर यांनी या सामुदायिक रक्षाबंधन सोहळ्याचं आयोजन केलं होतं. कल्याण छत्रपती शिवाजी महाराज चौकात साजरा झालेल्या कार्यक्रमाला लाडकी बहीण योजनेत पात्र ठरलेल्या कल्याण पश्चिमेतील शेकडो महिला उपस्थित होत्या. या महिलांनी आमदार विश्वनाथ भोईर यांना राखी बांधत लाडकी बहीणच्या माध्यमातून महाराष्ट्रातील महिलांप्रती दाखवलेल्या संवेदनशीलतेबाबत आनंद व्यक्त केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांनी यांनी घेतलेल्या या निर्णयामुळे महाराष्ट्रातील दोन ते तीन कोटी महिलांना लाभ झालाय. कल्याणचाच विचार करता एक लाखांहून अधिक महिला या योजनेसाठी पात्र ठरल्यात. त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आमच्या माध्यमातून प्रतिकात्मक राखी बांधण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी दिली आहे. या कार्यक्रमाला शिवसेनेचे माजी नगरसेवक जयवंत भोईर, संजय पाटील, विद्याधर भोईर, मोहन उगले, उपशहर प्रमुख सुनील खारूक, नितीन माने, नेत्रा उगले, कोटक भाभी यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
लाडकी बहीण योजनेचा भव्य रक्षाबंधन सोहळा आयोजित केला आहे, काय सांगाल त्याबद्दल?
महाराष्ट्र शासनाच्या वतीने मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना ही योजना आणल्यानंतर त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद महिलांनी दिलेला आहे. मला वाटतं करोडो महिलांनी, म्हणजे दोन तीन करोडच्या वर आकडा काहीतरी गेलेला आहे. आपल्या कल्याणमध्येच आत्ता पात्र झालेल्या महिला, म्हणजे अजून पंधरा दिवस आहेत, आत्ता पात्र झालेल्या महिला ह्या एक लाखाच्या वर आहेत. अशा भरघोस पद्धतीने महिलांनी ह्या योजने संदर्भात त्याचा लाभ मिळवण्यासाठी जो जल्लोष उत्साह दाखवलेला आहे, त्या हिशोबाने आज त्या महिलांचं अभिनंदन करण्यासाठी त्या पात्र झालेल्या महिलांना एक भेटवस्तू देऊन माननीय मुख्यमंत्र्यांना प्रतिकात्मक राखी बांधली असं दर्शवून आजचा हा कार्यक्रम त्या लाडक्या बहिणींसाठी त्यांचं अभिनंदन करण्यासाठी पात्र झाल्याबरोबर आपण आयोजित केलेला आहे.